मोहोळ तालुक्यातील मौजे सोहाळे येथील रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं.
मोहोळ तालुक्यातील मौजे सोहाळे येथील ग्रामस्थांकडून मोहोळच्या जिल्हा परिषद उपबांधकाम विभागाला हे निवेदन देण्यात आलं आहे. सोहाळे येथील कुरुल ते सोहाळे पाटी तसंच सोहाळे पाटी ते येणकी या रस्त्यावरील अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या रस्त्यावरील अतिक्रमणं तसंच नाईक नवरे वस्ती आणि हरिगोपाळ जगताप यांच्या वस्तीपर्यंतच्या रस्त्यावरील अतिक्रमणं हटवावीत अशी मागणीही करण्यात आली आहे. या सर्व समस्यांच्या कामांचा आढावा किंवा माहिती येत्या आठ दिवसात देण्यात यावी, अन्यथा सोहाळे ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा परिषद आंदोलन गेट इथं बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. याबाबत सोहाळे ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब नाईक नवरे यांनी अधिक माहिती दिली.
सोहाळे पाटी ते एनकी रस्त्यावरील झालेले अतिक्रमण, सोहाळे पाटी ते एनकी वरील एनकी रस्त्यावरील झालेले अतिक्रमण. अ, सोहाळे पाटी ते एनकी हा चार किलोमीटरचा अ, जिल्हा परिषदच्या अ, रस अ, विभागाकडे रस्ता आहे.
हां हां बर
तर साधारण बारा मीटर म्हणजे चाळीस फुटाचा तो रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून अ, पाच ते सहा गावाची अ, येणे जाणे असते.
बर वाहतूक हां.
आणि आता सध्या दोन्हीकडील शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर इतकं भयानक प्रमाणात अतिक्रमण केलं आहे, म्हणजे तिथं सध्या बांधकाम इमारत कोणतीही काय अडचण नाही. शेतकऱ्याचं मत आहे की आमची शेती इथंपर्यंत आहे. दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी अक्षरशः रस्ता पूर्ण अ, बंद केलेला आहे. फोर व्हीलर सुद्धा अगदी कट्टाकट्टी जाते आणि काही ठिकाणी टू व्हीलर फक्त जाते. अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती त्या रस्त्यावर उद्भवलेली आहे. आणि दुसरा एक विषय म्हणजे सोहाळे गावात नाईक नवरे वस्ती म्हणून एक वस्ती आहे. त्या वस्तीवरती जवळपास चारशे ते पाचशे लोक राहतात आणि त्या वस्तीवर कोण मयत जरी झालं तरीसुद्धा अक्षरशः ते प्रेत खांद्यावर घेऊन जावं लागते. आणि त्याचा जो नियमातला रस्ता आहे तो रस्ता आम्हाला प्रशासनानं लवकरात लवकर देण्यात यावा अशी आमची एक कळकळीची प्रशासनाकडे मागणी.